चला, काय काय आणले दाखवा.
काय काय नाही आणलं, थोडंच आणलं.
<laughs> बॅग तर लय मोठी दिसतीये.
बॅग आमच्या कपड्यांची ना.
हम्म.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघताय की यात्रेवरून मम्मी आणि गणेश भाऊ परत आले.
हाय.
तुम्ही आले का?
मी पण आलोय.
तुम्ही नव्हते गेले, तुम्ही फक्त बॅग आणलंय त्यांच्या, असं दाखवत आहे जसं.
रांगोळी लय मस्त काढली.
मग.
Welcome, तुमच्यासाठी रांगोळी काढली आम्ही.
वा, वा, वा.
Welcome होमची. तुम्ही सकाळी येणार होते, डायरेक्ट संध्याकाळी उगवले, 7 वाजले आता.
हा ना, 12 वाजता.
संसारचे ते घरामध्ये त्यांनी आले ते.
त्र्यंबकला गेलो होतो ना आम्ही.
नाही नाही, या तुमच्यासाठी रांगोळी काढली आम्ही.
मम्मी तर फुल भारी ड्रेस बीस घालून हा.
होय, पण तुम्ही दोघं लय काळे झाले.
काळे आम्ही आता काळे झालो.
अगं बाई, आमची हालत पाहायला पाहिजे होती तिथं. डायरेक्ट घामाने वल्ल.
जगन्नाथपुरी पासून काळा झालो आम्ही.
हा का?
डेंजर घामाने वल्ल होतो मी.
अरे, ओके.
कशी झाली यात्रा?
येताना चांगली छान झाली.
छान झाली ना? हा?
पण गरम
काकाचे घ्यायला गेले ते म्हटलं.
वा.
पाया पडायला दाखव.
पाय पडे, पाय पड, पाय पड.
आयुष्मान भव.
काय ती बहीण राहिली
पड रिद्धी पाया आजीच्या.
पड ना.
अगं बाई बाई ग. आधी काय, हा बरं चल. गणेशच्या पाया पड. अरे मग परत त्र्यंबक राहिलास ना.
पूजा काय तयारी करून 7 वाजता म्हणे, 7 वाजता संध्याकाळचे उगवले. रील बिल सगळं राहिलं का ग?
केस तर लय भारी दिसते आज.
मग किती मेकअप केला होता आम्ही, पण काय उपयोगी नाही.
अगं पण मग त्र्यंबक राहिला असतं परत आपल्याला.
यात्रेवरून घरी येण्याच्या आधी मम्मी आणि गणेश भाऊ आधी त्र्यंबकेश्वरला दर्शन घेण्यासाठी गेले होते, त्यामुळे त्यांना घरी यायला थोडा उशीर झाला होता.
या पूजाच्या चेहऱ्यावर ग्लो. ओ बापू, ती डायरेक्ट 10 दिवस तिचे काका बोलत होते चल तिकडे, गेली नाही ती. तिथे गणू येणार आहे माझा, मला तिकडे भेटायचं.
काका नाही हो, मामा मामा.
पिंपळ.
मामा पिंपळनेरचे.
पिंपळनेरचे.
आता आले होते ना सकाळी.
अरे, चेहऱ्यावरती आनंद पाहिजे, गगनात मावना.
अगं पूजा घेणार मार, पूजा मार बाई.
पूजाच्या आनंद गगनात मावना आज.
मार तिकडे, मार तिकडे, मार तिकडे गेला.
मग आले ना पण ते आज का हो?
ओ, तुझी एकटेच खाते का? मामाला दे ना बर्गर पिझ्झा दे ना.
खाऊ दे, खाऊ दे, खा.
बर्गर, पिझ्झा, चॉकलेट सगळं.
ते ताट घेऊन आले तुमच्यासाठी सकाळपासून. हा, आवर दे पटकन. अरे थांब ना रे.
रिधीबाई इथेच आहे का?
मग.
रोज इथंच आहे मस्तपैकी व्हिडिओला.
ये चल पटकन.
ओ नका ना पाडू.
चांगली झाली.
चांगलं आहे. दर्शन सगळं व्यवस्थित झाले?
हो, दर्शन छान झाले.
तर तुम्ही इथे बघताय, गणेश भाऊ आणि मम्मी आल्यानंतर रिद्धी पण घरातच होती. तर तिचं हे खेळ भांड्यांमधले खेळणं होतं, तर त्याच्यात पिझ्झा बर्गर असं नकली वस्तू होत्या. तर आल्या आल्या ती म्हणत होती की गणेश मामा हे सर्व खाऊन घे, मी तुझ्यासाठी आणलेलं आहे. आणि बघा ती त्यांना दाखवते. आणि इकडे मम्मी आणि काका म्हणजे मिस्टरांच्या मावशीचं मिस्टर ते पण आलेले होते मम्मी त्यांना भेटण्यासाठी. तर ते पण मम्मी त्यांच्यासोबत गप्पा मारत होते. मावशी पण आलेल्या होत्या, तर त्या पण त्यांच्यासोबत नंतर गप्पा मारत होत्या. म्हणजे यात्रा कशी झाली, काय झाली ते सर्व विचारपूस करत होत्या. त्यानंतर इकडे पूजाने गणेश भाऊंनी फोन करून आधीच सांगितलं होतं की आम्हाला आल्या आल्या ताक बनवून ठेव, कारण तिकडे खूप गरमी होती, त्यांना खूप उष्णता म्हणजे त्यांच्या तोंडाला ना असं फोड आले होते उष्णतेमुळे. त्यामुळे ते बोलले की मला चहा वगैरे काही नको, आल्या आल्या मला पहिले ताक दे. तर पूजाने ताक बनवलं होतं. इकडे मावशीन त्या पण गप्पा मारत बसलेले होते सगळ्या. काका आणि मावशी घरी गेले. त्यानंतर मग पूजाची मम्मी आणि पूजाचे पप्पा दोघं पण गणेश भाऊ आणि मम्मी यांना भेटण्यासाठी आले होते. म्हणजे यात्रा करून आल्यानंतर आमच्या इकडे सर्वजण भेटायला येतात, त्यामुळे ते पण आले होते.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy anniversary. इकडे मामांना पण, इकडे यांना, यांना कर, यांना. हा, हॅपी अॅनिव्हर्सरी. हा, परत कर.
वटपौर्णिमेच्या दिवशी पूजाची मम्मी आणि पप्पा ह्या दोघांची ॲनिव्हर्सरी पण होती. घरी आल्यानंतर गणेश भाऊ आणि मम्मींना कळालं, त्यावेळेस त्या दोघांनी पण त्यांना विश केलं, मिस्टरांनी पण त्यांना विश केलं. आणि तुम्ही जे मिस्टरांच्या हातात जे दोन बाहुले बघताय त्यातला जो येलो कलरचा आहे तो मम्मींनी यात्रेवरून आणला होता. त्यांचं म्हणणं की आता आपल्या घरात पण बाळ येणार आहे, त्यामुळे मग त्यांनी तो छोटासा टेडी आणला होता. आणि रिद्धीला तेच सांगत होते, तर रिद्धी पण त्यांच्यासोबत मस्त खेळत होती आणि मिस्टर तिला ते खेळणं दाखवत होते.
छान आहे, छान आहे.
बाळाला आणले.
म्हटलं काय
हत्ती सारखा हत्ती.
चांगला राहील.
छान आहे, छान आहे.
ते डोळे जेवण राहील ना तेव्हा ठेवायचं.
मी गेली होती ना तेव्हा पण असे दोन तीन गणपती आणले होते तिथून यात्रेत. पोरांना सांगत होते.
ए, मी आलो. दाढीला कट मारून आलो.
हो, बाय बाय.
ए थांब ना, जेवण करून जाय.
आता स्वयंपाक ए, थांब ना. अगं नाही, डाळ भात करायचा मला.
अगं, मोकळा करा.
स्वयंपाक करतो. आम्ही येतो नंतर. निवांत निवांत द्या तुम्ही, आराम करा, आंघोळी करा, जेवण बिवण करा.
आम्ही येतो केक घेऊन थोड्या वेळाने.
केक जास्त मोठा नको, थोडासा एवढा थोडा.
तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
27 वर्ष झाले.
तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो झालं नाही. हॅपी ॲनिव्हर्सरी. केक आणणार आहे का नाही? तू वेगळा आणायचं बरं का रिद्धी.
रिद्धी, तू कुठं स्टोरी ऐकली होती बाळा ही गणपती बाप्पाची?
पाहिलं किती छान सांगितलं तिने.
मागच्या वेळेस पाहिली होती.
काय होतं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये भोले बाबांनी गणू बाबांना, भोले बाबांनी गणू बाप्पाचे त्रिशूल फेकून मारलं होतं, गणू बाप्पाचं मान तुटली होती म्हणून हे म्हणून हत्तीचं तोंड गणू बाप्पाला बसवलं होतं.
असं आहे का?
एकदम आनंदी आनंद आहे आणि तुम्ही बघताय बाहेर फटाक्यांचा आवाज येतो, कोणीतरी फटाके वाजवत आहे, गल्लीत पण सगळ्यांना आनंद झालाय वाटतं.
मम्मी आले, गणेश भाऊ ते पण आले. त्यांना यायला ना उशीर झाला, कारण त्र्यंबकला गेले होते ते, परत तिकडनं येता येता उशीर झाला त्यांना. 7, 7:30 वाजता आले आणि आमचं स्वयंपाकाचं पण चाललंय.
आणि आजचा मेनू आहे काजू पनीर मसाला.
हा, कारण त्या दिवशी त्यांना बाहेरचं ना म्हणजे असं तर आम्ही ना पुरणपोळी करणार होतो, पण ते बोलले की आम्हाला अजिबात खायची इच्छा नाही, कारण ट्रेनमध्ये एवढा प्रवास करून आले होते आणि त्याच्यात ते गोड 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 गोड, त्याच्यामुळे आम्ही आज काजू पनीर मसाला करतो. आणि त्याच्यासोबत खूप सारं अजून काही काही आहे. त्याच्यासोबत मेथीची भाजी आहे, वरण भात आहे, परत भजे करायचे आहे.
मम्मी आणि गणेश भाऊंना भूक लागली होती, त्यामुळे आम्ही इकडे पटापट स्वयंपाक करत होतो. त्यामुळे रेसिपी शूट करायला वेळ नाही भेटला, त्यामुळे आम्ही पटकन स्वयंपाक करून घेतला. त्यानंतर तुम्ही पुढे बघाल, रिद्धीची मम्मी पण भेटायला आली होती.
ही माझी मम्मी, माझ्या मम्मीला भेटा.
एवढी बडबडी पोरगी कोणाची आहे? एवढी बडबडी पोरगी.
जसं की मी तुम्हाला बोलली, यात्रेवरून आल्यानंतर आमच्या इथे सर्वजण भेटायला येत असतात, त्यामुळे इकडे रिद्धीची मम्मी पण मम्मी आणि गणेश भाऊंना भेटायला आलेली होती. आणि तुम्ही बघताय मम्मी त्यांनी आवरलेलं पण नव्हतं, कारण आल्या आल्या त्यांना भेटायला खूप जण येत होते, त्यामुळे त्यांना म्हणजे तोंडात पाय धुवायला पण वेळ नाही भेटला. आणि गणेश भाऊ वॉशरूममध्ये गेले होते, त्यामुळे ते नाही दिसत आहे इथे.
तुला एक गंमत सांगता येत ना.
इसकी बहुत अच्छी खुशबू आ रही है.
बहुत अच्छी खुशबू है.
तो पानी आ रहा है.
पानी आ रहा है तेरे मुंह में. खा ले फिर, खा ले, जल्दी से खा और बता कैसी हुई है.
मम्मी हुई है.
यम्मी.
आमचे जेवण वगैरे झाले. मम्मी त्या पण दमलेल्या होत्या, त्यामुळे मग त्या जेवण करून लगेच झोपून घेतलं त्यांनी. त्यानंतर मग गणेश भाऊ, मी आणि पूजा आम्ही तिघंजणं पूजाची मम्मी आणि पप्पांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करण्यासाठी त्यांच्या घरी आलो होतो. त्यांना मस्त केक वगैरे घेऊन आलो होतो आणि पुढे तुम्ही बघाल आम्ही मस्त सेलिब्रेशन पण केलं त्यांचं. ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनला थोडा वेळ झाला होता, कारण घरातलं सर्व आवरायचं होतं आणि मम्मी त्यांना पण भेटायला कोणी ना कोणी सारखं चालू होतं, त्यामुळे जेवणाला पण उशीर झाला. त्यामुळे जेवण करून मग आम्ही इकडे आलो आणि तुम्हाला तिथे दोन केक दिसत आहे, तर एक केक पूजाच्या आत्याने घ्यायला लावला होता आणि एक केक पूजा आणि त्यांनी घेतलेला होता.
काय ग?
दे इकडं, मी लावते.
हॅपी ॲनिव्हर्सरी काय सेलिब्रेशन नाही, कॉन्व्हर्सेशन नाही होत. Happy anniversary.
ए, तो फुटला नाही, मला लई भीती वाटली होती, मला वाटलं असं फुटेल का नाही.
एकदा
त्याच्यामुळे.
झोपातून उठल्या उठल्या तिला बोल, म्हणजे ती उठल्यावर बोल.
पाय किती लक्ष.
म्हटले आजचा दिवस पण छान आहे, वटपौर्णिमा पण होती आणि लग्नाचा वाढदिवस एकाच दिवशी आला ना, खूप भारी वाटलं.
कसे गेले मग 27 वर्ष?
छान गेले, छान गेले.
हा, माईक होता, माईक.
माईक होतो, माईक.
मला वाटलं अशी टक्कर देते का काय मला. छान गेले 27 वर्ष.
पुढचं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन तुझ्या नातू किंवा नातीसोबत राहील.
हा बाई, हा. आम्ही छान मस्त करू सेलिब्रेशन.
तेव्हा ते मध्ये बसून तुमचा.
चला चला सगळ्यांनी केक खायला या.
केक खात आता तुम.
ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं, त्यानंतर मग आम्ही घरी आलो. सर्वजण दमलेले होते, त्यामुळे मग रात्री काही शूट घेतलं नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी घरी आली. त्यानंतर मग गणेश भाऊ आणि मम्मी त्यांनी गंगासागर म्हणजे जे जे ते यात्रेला फिरायला गेले होते तिकडनं प्रसाद आणि काही वस्तू आणल्या होत्या आमच्यासाठी, तर ते दाखवत होते. तर तुम्ही पण बघा त्यांनी काय काय आणलं होतं आमच्यासाठी.
हा?
मी नाही तुझी.
मी नाही तुझी.
कोणाची?
आणले आणले तुला पण.
लगेच गाडी पडली.
अमोल मामाची ती.
अमोल मामाची.
आजीची का बरं नाही तू?
आणलं ना.
का बरं नाही? आणले आणले तुला पण आणले आणले.
आता तुझी पण दोघं.
हा, तुझी पण
आता खरं खरं सांग तिच्या, आता खरं खरं सांग, तू कोणाची, गणेश मामाची का माझी?
मी गंजील मामाची बोलली तर अमोल मामा नाराज होईल.
तिकडे घे ना.
आणि अमोल मामाची बोलली तर गंजील मामा नाराज होईल, म्हणून दोघांची.
असं नाही, एकाचीच सांग.
तू मगाशी तर म्हटलं ना माझी नाही.
आता बोलली ना, आणलंय तर.
आणलंय.
आणलंय तर.
नसतं आणलं तर?
नसतं आणलं तर कोणाचीच नाही ती.
ती बोलली.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे. भरपूर सारी शॉपिंग.
तुम्ही बरं.
साडी आणली मम्मी तुम्हाला व्हाईट, तुम्हाला पूजेला साडी लागते ना परदेशला घालायला.
छान आहे, छान आहे.
जगन्नाथपुरीला घेतली ते.
हा का?
तुझ्या तलू.
छान आहे, याची वाटते सुती मस्त.
कॉटन आहे, कॉटन मस्त आहे. लय अगो गुजरातच्या बाईंनी धागा घेतला, आम्ही घेत होतो पण तो दाखवतच नव्हता. छाया मामीला पण घ्यायची.
अगं तू छोटी, तू आता काय साडी घालणार आहे का?
आणि मला
हा, पूर्ण
अरे अरे, पूर्ण नको.
अरे पाहू दे ना कपडा कसं आहे.
कॉटन.
कॉटन आहे, कॉटन.
कॉटन आहे, कॉटन.
नेसल्यावर छान दिसल.
छान आहे ना? साऊथ इंडियन सारखी.
हा, साऊथ इंडियन. साऊथ इंडियन नाही, ते नाही का बेंगॉली घालतात, हा तशी वाली आहे.
कुठून आणली ही?
जमलं जमलं.
नाही हो, काय बोलता हो?
काय म्हणतात त्याला?
दोघींना आणलंय तुम्हाला फेवरेट.
ए, वाव.
काय आहे?
ए, खूप छान आणलं.
त्याच्यापेक्षा आपण घेतलं त्याच्यापेक्षा छान आहे.
काय काय म्हणतात?
त्याला काय म्हणतात? काय पण काय
कुंची, कुंची.
जबलं जबलं.
नाही हो.
हे बघ.
वेगळंच नाव आहे काहीतरी.
हा.
छान आहे.
मला दुसरं आवडलं होतं, पण मग गणेशला हे आवडलं, मग गणेशने घेतलं.
पूजाचं फेवरेट स्वेटर.
छान आहे.
दोघांना एक एक.
छान आहे.
आपण तुझ्याकडे असेल.
घाल बरं.
घाल ना.
वरतून घाला, वरतून.
मेरे को थंडी.
ए, याला
अहो, त्याला बाहेर नाही, हा फक्त डायरेक्ट डोक्यात घालायचे हा.
<laughs> त्याला बाया नाहीये, पाना कसे सांगू राहिले.
अगं हा, असं कर मधून.
मोठी दिसते का मी?
नाही नाही, छोटी.
छान आहे. बरं म्हणजे हाताने काम पण करते.
ए, पण माझे दोन्ही कलर सेम झाले का तो वेगळा वाटतोय?
व्हाईट आहे.
हा व्हाईटच घेत होता, मी म्हटले नको घेऊ व्हाईट, व्हाईट खराब होतो, हा चांगला आहे.
तिथं दुपारी गाऊन घातला होता, मी पाहिलं पण होतं.
पाहिलं पण होतं का?
बापरे, मग आता
आणि बालशाती ती बोलली बालशाती आहे.
छान आहे, छान आहे.
कसं दिसतंय?
छान दिसतंय.
आता हेच घालून जा.
आता हेच घालून जाते गावात.
भारी दिसतंय.
लोक म्हणते हिच्यावर एवढी थंडी कुठून पडली?
नाही, पण हे छान म्हणजे नाही का हातवर.
गावात सगळे माझ्याकडे बघतील, थंडी तर दिसत नाही.
नाही, ते म्हणतील, एक तरी काय म्हणतात ते, चादर गुंडाळली.
छान आहे पण. नाही हो, पण छान वाटतं असं घालायला, भारी वाटतं घालायला. आता तीन झाल्या, तीन. हे हे ते छान आहे.
ना, हा, हे घेत होतं.
हे पण आहे. ते दुसरं आपण हे छान आहे.
खरंच मी आता अशी गावात आले तर लोक मला हसणार नाही का?
हे उलट छान, एकदम स्टँडर्ड वाटतं असं.
म्हटलं आता तुम्हाला ड्रेस खूप आहे, कपडे खूप आहे, म्हटलं जातं काहीतरी नवीन.
छान आहे. आता हिवाळा परत पावसाळ्यात, पावसाळ्यात थंडी वाटते.
वर्षभर स्वेटर लागतं.
हे काय आहे याच?
ए बाई, पण त्याचं बॉक्स किती
बॉक्स छान आहे त्याचा.
बॉक्स किती क्यूट आहे बघा ना.
कुठला होतो प्रसाद?
जगन्नाथपुरीचा.
हा, बॉक्स पण त्याचं किती छान आहे.
दे रे मला ते पापडे.
सगळं मिक्स करायचं. हे जगन्नाथाचं हे घेतलं.
काय आहे?
पाळणं आहे. ए वाव.
म्हटलं जाऊ द्या.
ए आपण आहे ना कृष्ण जन्माला ठेवू शकतो.
आपल्याकडे आहे हे, हे आपल्याकडे आहे.
तुमच्या मम्मीला एक,
हे एक मम्मीला आणि त्यांना घेतलं. छान आहे पण है ना.
ए खूप छान आहे.
वाटलं तर ठेवून ठेवायचं असेल तर ठेवा.
जगन्नाथपुरीला. नाही नाही, आपल्याकडे आहे फोटो आहे ना आपल्याकडं.
पाळणा पण आहे आपल्याकडे म्हणून.
हा.
छान आहे.
कसं आहे का रिद्धी? हा, दे झोका दे.
जातील पहिले पाळणा त्यांच्या मायरी आले मग.
तुला हॅलो हॅलो.
छान आहे दोन्ही same.
छान आहे दोन्ही पण.
हा, same आहे. म्हटलं काहीतरी नवीन घेऊया.
नाही, छान आहे म्हणजे देवाऱ्यात पण छोटस छान त्यांना आवडेल.
म्हणून मी घे, माझं मला आवडलं म्हणून म्हटलं की गणेश.
सेम सेम आहे दोघं.
सेम सेम आहे बघ.
बघू.
छान आहे मस्त छोटेसे.
प्रसंग आणला द्यायला.
छोटी घंटी पण आहे बघा ना वरती.
आणि हे आपल्याला बाळ होईल, मग आपल्या बाळाला का बदाम उकळायला, बाळाचं काय
हे घ्या. गुटी बनवायला का?
हा, गुटी बनवायला.
मम्मीची लय जोरात तयारी चालू आहे.
बाळाची गुटी बनवायला.
कालचा हत्ती कुठं झाला छोटा?
हत्ती कुठे? हा तो देवघरात ठेवलाय.
आण घरी तो हत्ती.
बाळाची गुटी बनवायला. मस्त आहे बघ.
छान आहे.
हा, हे कुठे घेतला रे?
चंदन पण
चंद आहे ना आपल्याकडे, चंदन उघडायचं आहे.
इकडे इकडे इकडे.
आणि जगन्नाथपुरीला भेटले आपल्याला, आपल्या घरात ठेवायचं.
फुक नको मारू.
उद्या गुरुवार आहे ना, दोरा बांधून
कुठून आणलाय? जगन्नाथपुरीवरून ना?
हा दोरा बांधा, दो तुला बांधायचं तू बांध, तुला बांधायचं तू बांध.
हम्म, हम्म.
तर तुम्ही बघितलं, मम्मींनी खूप साऱ्या वस्तू आणलेल्या होत्या. तुम्ही बघताय पूजाच्या हातातला टेडी बेअर पण आणलेला होता आणि आम्हाला ते पंचू, आम्हाला नाव आठवत नव्हतं त्यावेळेस, याला पंचू म्हणतात, ते पण दोन आणलेले होते मम्मींनी, मेघालयावरून आणलेले होते ते.
हा, मला इकडे मी दोन पुढे घेतले.
ही ग्रीन टी का बाबू?
ताजी
पान आहे का पूजा फक्त?
हे बघ, हे चहा पावडर आहे, हे बारीक आहे.
एक जाड आहे, एक करायची.
ग्रीन टी, ग्रीन टी. आणि ती काय चहा पावडर एवढी आणली का?
हे जाड आणि हे बारीक.
मग आपल्या इथं 450 रुपये किलो आहे.
हा, दोन प्रकारचे, तीन प्रकारचे वाटतंय मला.
तीन वेगवेगळे आहे.
तीन वेगवेगळे आहे. आणि याच्यात बघा ना पानं याच्यात.
किती 200 रुपये किलो भेटेल का?
छान आहे.
किती परवडले आपले तर 400 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो.
400 रुपये आपल्या
ओरिजिनल वरून.
ताज्या कंपनीतून बनवतो तिथं.
इकडे तुम्ही बघताय गणेश भाऊन त्यांनी मेघालयवरनं ग्रीन टी आणि चहाचे पॅकेट पण आणलेले होते. तिकडे त्यांना थोडे स्वस्त भेटले, त्यामुळे त्यांनी खूप सारे आणले होते.
ते माझं.
ते काय ग, एक घालून जाईल.
पोत घातलं रिद्धीनी पोत.
ते मला आणले दे ना. तू दिसतच नाही त्याच्यात.
फाडून पिडेल. हारान तिला हारान.
असा हात बाहेरून काढ बाहेरून.
तर इकडे बघा रिद्धी कशी उड्या मारते, मस्ती करत होती ते स्वेटर घालून. आणि उद्याचा व्लॉग तुम्हाला नक्कीच अजून इंटरेस्टिंग असणार आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.